बातमी आहे कलागौरव पुरस्कार व राज्यस्तरीय उद्योजिका पुरस्कार 2023 समारंभ सोहळ्याची. सोमवार दिनांक 28 ऑगस्ट 2023 रोजी आपला आवाज न्यूज नेटवर्क व आपला आवाज आपली सखी आयोजित श्रावण सखी सोहळ्यात कलागौरव पुरस्कार 2023 व राज्यस्तरीय उद्योजिका पुरस्कार 2023 वितरण सोहळा पार पडला. हा पुरस्कार सोहळा चिंचवड येथील रामकृष्ण मोरे प्रेक्षागृहात पार पडला. कलागौरव व राज्यस्तरीय उद्योजिका पुरस्कारच्या माध्यमातून आपला आवाज न्यूज नेटवर्कच्या वतीने उद्योग क्षेत्रांमध्ये उल्लेखनीय कामगिरी करणाऱ्या महिलांच्या कामाची दखल घेत त्यांना हा पुरस्कार जाहीर करण्यात आला. या पुरस्कार सोहळ्याला पिंपरी चिंचवड महानगरपालिकेचे अतिरिक्त आयुक्त प्रदीप जांभळे पाटील, आपला आवाज न्यूज नेटवर्कचे मुख्य संपादक atulpardeshi, आपला आवाज आपली सखीच्या संचालिका संगीता तरडे, सुप्रसिद्ध कलाकार प्राजक्ता हनमघर, बाफना ज्वेलर्सच्या संचालिका रश्मी बाफना आणि हिरकणी स्पेशालिटी हॉस्पिटलच्या डायरेक्टर डॉक्टर सोनिया महामुनी यांनी उपस्थिती लावून पुरस्कार्थींचे सन्मान केले. 2023चा कलागौरव पुरस्कार महाराष्ट्राच्या सुप्रसिद्ध महिला संबळवादक गौरी वायचळ वनारसे यांना जाहीर करण्यात आला. त्याचबरोबर राज्यस्तरीय उद्योजिका पुरस्कारमध्ये एकूण 8 उद्योजिका महिलांना गौरवण्यात आले, ज्यामध्ये श्रावणी फूड्स गृह उद्योगाच्या राणी राजू शिंदे, वास्तुतज्ञ शुभमंगलच्या चेतना मनवर, ब्युटी सलून अकॅडमीच्या सोनाली काकडे, मॅजिक बाईट्सच्या कांचन गावंडे, मसाला व प्रीमिक्स उद्योग करणाऱ्या सीमा गुळवे, Sanchi embroidery works and training इन्स्टिट्यूटच्या प्राची दासा आणि राजनंदाई क्रिएशनच्या सुलोचना कलंत्री तसेच शिवमल्हार आर्टच्या सुनीता बिराजदार यांना हा पुरस्कार आपला आवाज न्यूज नेटवर्क व आपला आवाज आपली सखीच्या माध्यमातून देण्यात आला. कलागौरव पुरस्काराच्या मानकरी गौरी वायचळ वनारसे यांनी स्वतः प्रेक्षकांसमोर आपल्या संबळ वादन कलेचे प्रदर्शन केले. पाहुयात.
नेहमी मी महिलांना म्हणत असते की आपण सगळ्या क्षेत्रात पाहिजे आणि हे क्षेत्र खरं मी पण पहिल्यांदाच पाहिलं होतं आणि खरंच मला आनंद होतोय की हा कलागौरव पुरस्कार जो आज गौरीला इथे डिक्लेअर झालाय, तर खऱ्या अर्थाने आम्ही तिची कला ही वेगळी कला आपण पाहतोय. बाकी सगळ्याच कलेमध्ये तर सगळ्याच महिला आहेत आणि का नसो आज चंद्रामध्ये सुद्धा आज आपल्या सगळ्या महिला होत्या तिथे, तर आज ही महिला आज तुमच्या समोर आहे. एकदा जोरदार टाळ्या तिच्यासाठी. आणि असंच आपण एक एक हिरा आपण खरंच निवडतो प्रत्येक वेळेस, तर पुढच्या वेळेसही तुम्ही तुमच्यातली कुठली कलाकार असेल तर नक्की आम्हाला आवडेल की तुम्ही तिथे आज जे बसलेले ते इथे आम्हाला स्टेजवरती पाहिजे.
चला, सगळे हात वरती करून जरा, सगळ्यांचे हात वरती समोर. आहा. गौरीजी बनारसे यांचं वादन.